मित्रांनो, Maharashtra Corner या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात ही महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यासाठी अभ्यास समितीची स्थापना झाली असून या अभ्यास समितीच्या अहवालानुसार शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना तीस जूनपूर्वी कर्जमाफी आता रकमेची मर्यादा नाही तर सातबाराच कोरा होणार असल्याची माहिती कृषिमंत्री यांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांना नियमित कर्ज भरता यावे, वारंवार बँकाची थकबाकी वाढण्याची गरज भासणार नाही. आता कर्जमाफी कशा पद्धतीने करता येईल अशा बाबीवर अभ्यास समितीचा अभ्यास सुरू आहे. दहा एप्रिलपर्यंत ही समिती राज्य सरकारला अहवाल सादर करणार आहे. त्यानंतर राज्य सरकारकडून संपूर्ण कर्जमाफीची घोषणा होणार आहे. सध्या अभ्यास समितीने सहकार विभागाच्या माध्यमातून सतरा विविध मुद्द्यावर शेतकऱ्यांच्या थकबाकीची माहिती मागविली आहे. त्यानुसार किती शेतकऱ्यांकडे पीक कर्ज, अल्प, मध्यम व दीर्घ मुदतीचे कर्ज आहे हे समोर येणार आहे. त्यानंतर याबाबतचा निर्णय होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळणार असून सहकार खात्यामार्फत जिल्हानिहाय माहिती मागविली आहे. प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती नेमली असून एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात समितीचा अहवाल सरकारला सादर होईल. त्यानंतर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये राज्य सरकार तीस जूनपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहे, अशी माहिती कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माहितीनुसार तीस जूनपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे.